मी माझे जीवन शांततेने आणि आत्मविश्वासाने जगत आहे. मी माझे जीवन शांततेने आणि आत्मविश्वासाने जगत आहे. मी तणावमुक्त जीवन जगणार आहे. मी तणावमुक्त जीवन जगणार आहे. मी नेहमी माझ्या जीवनातील सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करते. मी नेहमी माझ्या जीवनातील सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करते. माझ्या निरोगी आरोग्यासाठी मी स्वतःला वेळ देते. माझ्या निरोगी आरोग्यासाठी मी स्वतःला वेळ देते. माझ्या सभोवतालचे वातावरण मला शांती, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा देते. माझ्या सभोवतालचे वातावरण मला शांती, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा देते. प्रत्येक श्वासाने मी तणाव सोडते आणि माझ्या मनाला शांत करते. प्रत्येक श्वासाने मी तणाव सोडते आणि माझ्या मनाला शांत करते. मी आजचा दिवस प्रसन्नतेने आणि उत्साहाने अनुभवत आहे. मी आजचा दिवस प्रसन्नतेने आणि उत्साहाने अनुभवत आहे. माझ्या जीवनातील प्रत्येक क्षण माझ्यासाठी मौल्यवान आहे. माझ्या जीवनातील प्रत्येक क्षण माझ्यासाठी मौल्यवान आहे. माझ्या प्रत्येक कृतीत मी स्थिरता आणि समाधान अनुभवते. माझ्या प्रत्येक कृतीत मी स्थिरता आणि समाधान अनुभवते. मी वेळेचे नियोजन व्यवस्थित करते, ज्यामुळे मला कोणत्याही गोष्टीचा ताण येत नाही. मी वेळेचे नियोजन व्यवस्थित करते, ज्यामुळे मला कोणत्याही गोष्टीचा ताण येत नाही. माझ्या आयुष्यात घडणाऱ्या सर्व चांगल्या वाईट गोष्टी मी स्वीकारते आणि माझे मन शांत ठेवते. माझ्या आयुष्यात घडणाऱ्या सर्व चांगल्या वाईट गोष्टी मी स्वीकारते आणि माझे मन शांत ठेवते. मी सर्व अडचणींना शांतपणे सामोरे जाते. मी सर्व अडचणींना शांतपणे सामोरे जाते. मी तणाव सोडते आणि मला आनंद देणाऱ्या गोष्टी स्वीकारते. मी तणाव सोडते आणि मला आनंद देणाऱ्या गोष्टी स्वीकारते. तणाव माझ्यावर कधीच विजय मिळवू शकत नाही. तणाव माझ्यावर कधीच विजय मिळवू शकत नाही. मी एक सुसंवादी, तणावमुक्त आणि आनंदी जीवन जगते. मी एक सुसंवादी, तणावमुक्त आणि आनंदी जीवन जगते.